धाराशिवच्या वाशी तालुक्यामध्ये फटाका कारखान्यात स्फोट झाला. त्या स्फोटामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. स्फोट झाल्यानंतर गावकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करत आगीवर ताबा मिळवला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. तेरखेडा इथे हा फटाका कारखाना आहे. फटाका निर्मितीच्या कारखान्यात सकाळी साडेनऊच्या सुमारास स्फोट झाला. फटाका निर्मिती करणारी खोली स्फोटात उद्ध्वस्त झाली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, नेमका हा स्फोट कसा झाला आणि आताची परिस्थिती काय?
सध्या तेरखेडा या ठिकाणी कारखान्याला जो स्फोट झाला त्या त्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये तेरखेडा या गावामध्ये फटाका निर्मितीचा मोठा कारखाना आहे आणि या परिसरामध्ये वारंवार अशा घटना घडत आहेत. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास एका फटाका निर्मितीच्या कारखान्यामध्ये स्फोट झाला. योगायोगाने त्या कारखान्यात कुठलाही कामगार
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
काम करत नव्हता. मात्र त्या कारखान्याच्या शेजारी असणारे एका व्यक्ती जो की कामगार आहे, धावारी असं त्याचं नाव आहे, तो या कार या स्फोटामध्ये गंभीर जखमी झाला आहे आणि ज्या खोलीमध्ये हा स्फोट झाला ती खोली पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे.
हम्म हम्म
एकंदरीत काय तर तो जखमींना सध्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतं आहे. दुसऱ्या बाजूला मात्र प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती म्हणजे अग्निशामक दल असतील, पोलीस असतील किंवा महसूल यापैकी कोणीही त्या ठिकाणी अद्यापपर्यंत आलेलं नाही.
हम्म हम्म हम्म
गावकऱ्यांनीच ही सगळी आग नियंत्रणात आणलेली आहे. एकंदरीत काय तर तेरखेडाचा जो फटाका उद्योग आहे तो असुरक्षित असल्याचं वारंवार लक्षात येते.
हां, नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
मात्र.